चला, आम्ही कोची येथे आलेलो आहोत. कोची या भागातील नट्टूर मरड या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथे आपण बॅकवॉटर बोटिंग करणार आहोत. तर आपण इथे ब्ल्यू मरीन बॅकवॉटर क्रूजवर आलेलो आहोत. तर त्यांनी आम्हाला ह्या संपूर्ण क्रूजबद्दल माहिती सांगितली आणि ते एक तासभर फिरवणार त्याची आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाणार. तिथे तुम्हाला बॅकवॉटर कॅनल दाखवतील, बॅकवॉटर फिश फार्म दाखवतील किंवा बॅकवॉटर फिशिंग कशा पद्धतीने केली जाते ते दाखवतील. त्याच पद्धतीने तिथे असलेला मॅनग्रोव्ह फॉरेस्ट बद्दल आपल्याला दाखवण्यात येतील. फिशरमॅन, चायनीज फिशिंग नेट हे सर्व काही आपल्याला ते दाखवणार आहेत. तर त्यांनी त्याची कॉस्ट साडेतीन हजार रुपये सांगितली, पण आम्ही मात्र बार्गनिंग करून कसं तरी ते दीड हजारापर्यंत आणलं आणि आम्ही बोट बुक केली आणि बॅकवॉटर मध्ये निघालो, म्हणजे बोटीने आम्ही निघालो आणि संपूर्ण परिसर आम्ही बघितला. मस्त हिरवं हिरवंगार पाणी होतं, आजूबाजूची हिरवीगार मस्त झाडी होती. वॉटर बोटिंग सफारी ही एक पर्यटनासाठी सुंदर ठिकाण आहे. बोटीतील ड्रायव्हर ग्राहकांना योग्य ती माहिती पुरवत होता. सुंदर सुंदर खारफुटीची जंगले, पक्षी, चायनीज मासेमारीचे जाळे या सर्व ठिकाणी तो फिरवून आणत होता. नंतर त्याने एका ठिकाणी आम्हाला नारळ पाणी पिण्यासाठी थांबवलं. तर बरोबर मध्यावरच हे नारळ पाणीचं स्टॉल आहे, जिथे एक नेट ला नेटचा झोका आहे आणि त्या नेटच्या झोक्यावर बसून आपण फोटो वगैरे सुद्धा काढू शकतो. मस्तपैकी आम्ही ह्या स्टॉलवर आलो. पन्नास रुपये नारळ पाणी होतं, तर मस्तपैकी नारळ पाण्याचा आस्वाद घेतला आणि मग आम्ही परत पुढे निघालो. मला कसं वाटलं, केरळ म्हटल्यावर सगळीकडे नारळाची झाडं असतात, मग इथे आपल्याला नारळ पाणी वगैरे थोडंसं स्वस्त मिळेल, पण अशी काही गोष्ट नाही आहे. आपल्या इथे जेवढं पन्नास रुपयाला आहे नारळ पाणी, तेवढंच तिथेही तुम्हाला पन्नास रुपयालाच नारळ पाणी मिळेल. मग पुढे जाता जाता वेगवेगळे पक्षी लागले, खूप सुंदर सुंदर पक्षी होते खरोखर. मग नंतर ह पुढे पुढे जात जात आम्हाला मस्तपैकी वे एक वेगळाच पक्षी बघायला मिळाला. निळे निळे असे त्याचे पंख वगैरे होते, छान वाटलं बघायला. एवढा मग कॅमेऱ्यामध्ये काय तो कॅच झाला नाही, पण सुंदर होता दिसायला. पाणी, पाण्यावर वाहणारे तरंग इतके सुंदर दिसत होते ना खरोखर. निसर्गाच्या सानिध्यात आलं ना की खूप प्रसन्न वाटतं, मन कसं खूप म्हणजे खूपच प्रसन्न होतं. आणि वर्षातून एक तरी मोठी ट्रिप ही झालीच पाहिजे, जेणे प करून ना माणूस अगदी रिफ्रेश होतो आणि मग पुढे पूर्ण वर्षभर तो आनंदाने उत्साहाने काम करायला नव्या जोमाने सुरुवात करतो. आम्ही केरळ येथे फिरायला आलेलो आणि खरोखर केरळ हे निसर्गाने खूप भरलेलं असं ठिकाण आहे. तुम्ही केरळला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता आपण बॅकवॉटर पूर्ण बघितलेला आहे, खूप एन्जॉय आम्ही केलेली आहे.